एक वस्तू तीनशे साठ रुपयास विकल्याने शेकडा वीस नफा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती सर? मित्रांनो, खरेदी किंमत काढण्यासाठीचं सूत्र आहे. खरेदी किंमत काढण्यासाठीचं सूत्र असं, इथं अंशामध्ये विक्री किंमत, ओके, गुणिला शंभर आणि छेदस्थानी कंसामध्ये शंभर अधिक शेकडा नफा कंस बंद. ओके, या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. इथं वस्तूची विक्री किंमत तीनशे साठ, याला गुणिला शंभर करा, छेदस्थानी कंसामध्ये शंभर अधिक व्यवहारात नफा झाला शेकडा वीस. ओके, अशा पद्धतीची मांडणी. एखाद्या वेळेस व्यवहारामध्ये शेकडा तोटा दर्शवला असेल आणि वस्तूची खरेदी किंमत विचारली असेल तर इथं अधिक न लिहिता वजा शेकडा तोटा. ओके, बघा आता ही पदा अशीच तीनशे साठ गुणिला शंभर, आता ही छेदस्थानची वजाबाकी एकशे वीस. ओके, शून्याला शून्य गायब आणि बारा त्रि छत्तीस सर, तीन आणि शंभर उरले, तीन गुणिला शंभर अर्थात तीनशे रुपये ही त्या वस्तूची काय असणार, तीनशे रुपये ही त्या वस्तूची खरेदी किंमत. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.